अखेर शेतकऱ्यांना ज्या बातमीची प्रतीक्षा होती ती बातमी समोर आली आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता शेतकरी प्रचंड खुश झाले आहेत. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची ब्रेकिंग न्यूज आता समोर आली आहे. आज शेतकरी आता डबल खुश झाले आहेत. नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये जमा झाल्यानंतर आता पीक विमा कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते आणि त्यातच आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा केली जाणार असल्यामुळे आता शेतकरी वर्ग हा डबल खुश झाला आहे. ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याचे 2000 रुपये जमा झाले आहेत, अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता 23,000 रुपयांचा पीक विमा जमा करण्याची प्रक्रिया सुरू केली जात असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून 10 जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून आता या 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा केली जात आहे. तर आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा केला जाणार आहे या संदर्भातील अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर अद्याप देखील तुमच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा झाला नसेल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी आहे, कारण की तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर शेतकरी मित्रांनो, आता पीक विमा संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. जर अद्याप देखील तुमच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा झाला नसेल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी आहे. नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता जमा झाल्यानंतर पीक विमा कधी मिळणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागले होते. पीक विमा कधी मिळणार असा देखील प्रश्न उपस्थित केला जात होता, कारण की शेतकऱ्यांना पीक विम्याची अत्यंत गरज होती, पैशांची अत्यंत गरज होती आणि त्यातच आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला आहे. शेतकऱ्यांना ज्या बातमीची प्रतीक्षा होती ती बातमी या ठिकाणी समोर आली असून आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की आता डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू केली जात आहे. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून आता पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार असल्यामुळे राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये ज्या बँक खात्यावरती जमा झाले आहेत त्याच बँक खात्यावरती आता पीक विम्याचे देखील पैसे जमा केले जाणार आहेत. शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची अत्यंत गरज होती, त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा केला जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा हा मिळणार आहे. तर आता कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा होणार, किती पीक विमा जमा होणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होणार या संदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण पाहत आहोत. म्हणजेच की तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इतर कोणता व्हिडिओ पाहण्याची गरज नाही. त्यासाठी फक्त आता राहिलेला 3 ते 4 मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक पाहत चला. तर शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता किती रुपये म्हणजेच की किती रुपयांचा पीक विमा आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे, तर या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, पीक विमा पोर्टल चेक केल्यानंतर तुमचा पीक विमा हा मंजूर दाखवत असेल आणि जेवढी रक्कम तुमच्या PMFBYच्या पोर्टलवर दाखवत असेल तेवढीच रक्कम तुमच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. अर्थात 1 लाख रुपये रक्कम जर दाखवत असेल तर तुमच्या बँक खात्यावरती 1 लाख रुपये जमा केले जातील. जर त्या ठिकाणी 2000 रुपये रक्कम दाखवत असेल तर 2000 रुपये तुमच्या बँक खात्यावरती जमा केले जातील. अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर आता कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार, तर लक्षपूर्वक पाहत चला. तुमचा स्वतःचा वैयक्तिक पीक विमा हा मंजूर आहे का पहा. म्हणजेच की या ठिकाणी तुम्ही पीक विमा पोर्टलवरती तुमचा पीक विमा मंजूर आहे की नाही तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. जर तुमचा पीक विमा मंजूर असेल तर तुमच्या बँक खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. तुमचा स्वतःचा वैयक्तिक पीक विमा मंजूर आहे का पहा. रक्कम जर दिसत असेल तर ती तुम्हाला रक्कम त्या ठिकाणी तुमच्या बँक खात्यावरती जमा केली जाईल. रकमेच्या पुढे जर तुमच्या क्लेम स्टेटसमध्ये 0 दाखवत असेल किंवा तुमच्या यील्ड बेसमध्ये 0 दाखवत असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी पीक विमा हा वाटप केला जाणार आहे. अशा पद्धतीने ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर आहे अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा वाटप करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली असून आता थेट डीबीटीच्या माध्यमातून पीक विमा जमा केला जाणार असल्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. 2022 पासून थकीत असलेला पीक विमा हा आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जात असल्यामुळे पीक विम्यासाठी पात्र असताना देखील जे शेतकरी पीक विम्याच्या लाभापासून वंचित होते अशा सर्वच शेतकऱ्यांना आता सरकारच्या माध्यमातून चांगलाच दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. तर आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा केला जाणार आहे, तुमच्या जिल्ह्यामध्ये नेमका पीक विमा कधी मिळणार आहे हे आपण आता राहिलेल्या 2 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. तर शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासाठी पात्र असलेला पहिला जिल्हा या ठिकाणी सोलापूर पाहायला मिळत आहे. तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, सोलापूरमध्ये ज्या शेतकऱ्यांचा पोस्ट हार्वेस्ट वगैरे जी रक्कम मंजूर होते ती रक्कम आता वाटप करण्यामध्ये येत आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आता बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचे वाटप केले जात आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये थकीत असलेले हे पीक विम्याचे वितरण सध्या करण्यामध्ये येत असल्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. जर तुम्ही सोलापूर जिल्ह्यातून असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण की आता सोलापूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती थकीत असलेला पीक विमा या ठिकाणी जमा केला जात आहे आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये विशेष करून बार्शी तालुक्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचे वितरण या ठिकाणी सुरू झाले आहे. त्यानंतर आता दुसरा जो जिल्हा आहे तो आहे नाशिक. लक्षपूर्वक पाहत चला, नाशिकमधील ज्यांचे क्लेमचे पैसे होते ते वितरित करण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. म्हणजेच की नाशिक देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळणार आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर नाशिक देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही आता जमा केली जात आहे. त्यानंतरचा जिल्हा या ठिकाणी वाशिम आहे. वाशिममध्ये देखील क्लेमचा पीक विमा वितरित करण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता वाशिम देखील बहुतांश शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता क्लेमचा जो पीक विमा आहे तो देखील आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. यामध्ये विशेष करून नाशिक आणि वाशिम जिल्ह्याचा आपल्याला समावेश पाहायला मिळत आहे. नाशिक आणि वाशिम देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम या ठिकाणी वितरण म्हणजेच की वितरित केली जात आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता त्यानंतरचा जिल्हा जर पाहायला गेला तर यामध्ये आता बुलढाणा जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. लक्षपूर्वक पाहत चला, बुलढाणा जिल्ह्यामध्ये 44 कोटी रुपयांचा अतिरिक्त पीक विमा हा मंजूर झालेला होता आणि तोच पीक विमा या ठिकाणी वाटप करण्याची प्रक्रिया सुरू झाली असल्यामुळे आता बुलढाणा देखील जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार, तर ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा हा मंजूर असेल अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा केली जात आहे. आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 44 कोटी रुपयांचा पीक विमा हा जमा केला जात आहे. त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो आहे धाराशिव. लक्षपूर्वक पाहत चला, धाराशिव देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. फक्त आता लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, धाराशिव जिल्ह्यातील पात्र असलेल्या शेतकऱ्यांचा या ठिकाणी थकीत असलेला पीक विमा आता या ठिकाणी जमा व्हायला सुरुवातच झाली आहे. मित्रांनो, साधारणपणे 55 कोटी रुपयांच्या आसपासची जी रक्कम होती ती आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जात आहे. तांत्रिक अडचणीमुळे पीक विम्याची रक्कम या ठिकाणी वितरित करण्यास विलंब झाला होता, मात्र अखेर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली असल्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता 55 कोटी रुपयांचा पीक विमा या ठिकाणी जमा केला जाणार आहे. खरीप हंगाम 2024 मधला जो पीक विमा होता तो पीक विमा आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होत आहे. डीबीटीच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहेत. आणि त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो आहे परभणी. लक्षपूर्वक पाहत चला. त्यानंतर आता परभणी जिल्ह्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जास्त पीक विमा जमा होत आहे, तर काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती खूप कमी प्रमाणामध्ये पीक विमा जमा होत असल्याचे पाहायला मिळत आहे. अर्थात काही शेतकऱ्यांना 2000 रुपये तर काही शेतकऱ्यांना तब्बल 40,000 रुपयापर्यंत पीक विमा जमा होत असल्याचे आपल्याला या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे. अशा प्रकारे आता परभणी देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. जर तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट तुम्हाला जर पाहायचे असेल, जर तुम्हाला देखील पीक विम्याचा लाभ मिळवायचा असेल तर फक्त आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. शेतकरी मित्रांनो, आत्ताची अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.